नमस्कार मंडळी, हे बघा मी आज बनवते चवळीच्या शेंगाची भाजी. आता ते चवळीच्या शेंगाचं हे पुढचं मागचं टोक काढून धागा काढून घेतलेला आहे आपण. जे दाणे झालेले आहेत ते सोलून त्यांचे दाणे काढून घेतलेले आहेत. हे बघा, आता आपल्याला ह्याची भाजी करून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक कापून घ्यायची, आपले चिरून घ्यायचे.
काढले.
हे आपण चवळी बारीक चिरून घेतलेले आहे बघा वेळेवर. खूप बारीक चिरले की छान लागते भाजी आपल्याला. कढई ठेवलेले आहे, तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला जिरा आणि मोहरी टाकायची. आता बारीक चिरलेला कांदा आणि मिरची. हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं, कांदा चांगला मऊ होईपर्यंत. आता लसूण टाकून घ्या. आता आपल्याला चवीपुरती मीठ आणि थोडीशी हळद टाकायची. हळद टाकायची आपल्याला थोडीशी, परतून घ्यायचं चांगलं चांगलं. आता कांदा पण चांगला भाजलेला आहे, खूप छान लागते भाजी, डब्यासाठी तर चांगली जायची. आता चवळी टाकून घ्यायची आपल्याला. चवळी चांगली परतून घ्यायची.
आणि आपल्याला त्यात गरम पाणी टाकायचं थोडंसं, जास्त नाही. आणि बारीक मंद गॅसवर 10 ते 15 मिनटं शिजून घ्यायचे. गरम पाणी टाकलेलं आहे आता. आता झाकण ठेवून मंद गॅसवर शिजवून घ्यायचं. हे बघा, आपली भाजी आता 10 ते 12 मिनटात चांगली शिजलेली आहे. तर आपल्याला वरून खोबरं टाकायचं, ओलं खोबरं. सुकं टाकलं तरी चालतं किंवा शेंगदाण्याचा कूट टाकला तरी चालतो. आता चांगली परतून घ्यायची. आता 2 मिनटं झाकून ठेवायची, वाफ द्यायची. खोबरं पण मग चांगलं शिजेल त्याच्यात. ही बघा, आपली भाजी आता तयार झाली. टिफिनसाठी खूप छान आणि सुंदर ऑप्शन आहे. तुम्ही नक्की करून बघा.